सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
आष्टे गावचे रहिवासी व किन्हवली परिसरातील सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते केशव महादू करण सर यांच्या मातोश्रीच्या स्मरणार्थ 25 नोव्हेंबर रोजी आष्टे किन्हवली येथे दशक्रिया विधी श्रद्धापूर्वक पार पडला. यानिमित्त सुप्रसिद्ध कीर्तनकार हबप श्यामसुंदर महाराज सिन्नर यांचे सुश्राव्य कीर्तन भाविकांना ऐकण्याची पर्वणी लाभली. याप्रसंगी देवातला धर्म आणि धर्माची देवळे या पुस्तकाचे मोफत वाटपही करण्यात आले. केशव महादू करण सर गेली 20 ते 25 वर्षे आष्टे किन्हवली परिसरात सामाजिक चळवळीचे नेतृत्व करीत आहेत. ओबीसी समाज जागृती, स्थानिक प्रश्नांसाठी संघर्ष, परिवर्तनवादी विचारांचा प्रचार आणि संत तुकोबा समतावादी शिकवणीला मिळालेली कृतीची जोड यामुळे ते जनमानसात लोकप्रिय आहेत. संत तुकोबांच्या विचारांचा वारसा आपल्या कार्यातून जपणारे, समाज परिवर्तनासाठी झटणारे प्रगतिशील कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. या कार्यक्रमात संत परंपरेतील कीर्तनकार हबप दादा महाराज पनवेलकर, ज्येष्ठ पत्रकार बालाराम गोळे, किन्हवली परिसरातील ग्रामस्थ तसेच भाविक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दशक्रिया विधी समाधानाच्या व भावपूर्वक वातावरणात पार पडल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. आजचा महाराष्ट्र मराठी न्यूज, अविनाश कापांडे, शहापूर.